परमार्थामध्ये गाव लहान आहे पण कीर्ती महान आहे. पेटी मास्तर बी सुंदर आहेत, अगदी मस्त, अगदी भारी. हा कसे वाईट हाताने वाजतं तर पण एकच शोकांतिका दाजीची माईक घेतलं की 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 दाजी एक नाही दोन नाही की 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 एवढं अवघड काम आहे. दाजी म्हणायला कमी आहे, गायला कमी, पण खायला जास्तच दाजी. दाजीमध्ये बाहेर बेतली कडे आता बांडे दाजी आम्हाला तरी कोण आहे आता सगळ्या, होय सगळे तुम्ही गावाचे दाजीत ना, आम्हाला तुम्ही दाजीच बरं का दाजी. राग येईन बरं दाजी, हो राग जर आला तर मी जातो निघून, जाऊ का? आपला विनोद चाललाय, भारुड म्हणजे विनोद करायला लागत काहीतरी, एखादा माणूस जवळ पाहिजे ना खरं खरं. आता हनुमान महाराजाची माझी ओळख आहे, भरत महाराज माझी ओळख आहे, आता इथं दाजीची ओळख झाली नाही काय, आता महाराजाची ओळख झाली थोडी थोडी. पेटी मास्तर पहिल्यांदा आलो मी, आता येती जाती होस तर ओळख होत नाही, ही पहिलीच येणी ना, येती जाती झाली ना ओळख होती, सासूची ओळख, सुनाची, नंदा, नंदा नंदा ननंद कधी मिळून देत नाही आनंद, तिचं नाव ननंद. जी डोळ्या वाटा आणि ती आसू, तिचं नाव सासू. सून म्हणती बाई तुझा सासरवास कसा सोसू, आता काय करू माय. पण पहिल्यांदा आलोय मी आता, इतकं तुम्हाला हसितो बाप बाप बाप, नादच नाही करायचा. लोक हसरे येतं हनुमान महाराज बरं का, लोक हसरे येतं म्हणजे लोक हसतेत ना, हे लोक हसले की आम्हाला कळतं हे गावाला भारूड पटतंय. काही काही गावाला लोक हसतच नाहीत, कणत येतं हसतच नाहीत. किती जोक सांगा आपण, हे बी कीर्तन बसले की जांभळ्या बया कमल काय कीर्तन पेटलं गा, कीर्तन पेटत असतं का मा, कीर्तन पेटावं लागत. टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटती चालावी पंढरीत, मुखी नाम हाती मोक्ष, आयशी साक्ष भोवतांची वैष्णवाचा माल करा तुडा तुडा वस्तूशी. म्हणून हो कीर्तन पेटत नसतं, कीर्तन पेटावं लागतं, शरीर पेटत असतं, पण शरीर पेटाच्या आधी देवाचं भजन करावं लागत असतं. तो का म्हणे ते भजन प्रमाण, आणि काय थोरपण जाळावे जाळावे ते प्रेमाविन भजन, नाकाविन मोती, अर्थाविन पोती वाचून काय. देवाला प्रेमाचं भजन लागतं, भावनेचं भजन लागतं. म्हणून काही न लगे एक भावाची कारण, आणि तुका म्हणे आण इठोबाची. भावनेने भजन करा. भाव तिथं देव, काय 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 काय, भाव तिथं देव, पाप तिथं भेव, आणि चिवडा तिथं शेव. अशी काही गोष्टीची गरज आहे. भावविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, आणि भुकाविन नुक्ती, खाऊ नाही परिणाम बरं नसतं. भावनेने कार्यक्रम ऐकायचा, उठून कुणी जायचं नाही, उठून कुणी जाईन त्याला चिकन गुन्ह्या होईन. काही म्हणतात कसं होईन, जाऊन पहा मंडपच्या आतमध्ये गेले का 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 रिटर्न बनवा वापस. असं काही होणार नाही, पण कोणी जायचं नाही. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकेला होणार काहीच नाही. एक महिला करता अभंग विशेष करून आपण पंढरपूरला आलता नाही, पंढरपूरला आलतात ना, मग पंढरपूरचे एक अभंग म्हणतो. हो, आपलं माहेर ते पंढरपूर आहे. जाईन गे माये तया पंढरपुरा आणि भेटीन माहेरा आपुलिया. आपुल्या माहेरा जाईन मी आता आणि निरूपया संत हाती आला. म्हणून त्या माहेराला जाण्याकरता ते माहेर कुठे आहे? नाथ महाराज म्हणतात माझे माहेर पंढरी आई भीवरीच्या तिरी. तिथं कोण कोण आहे? माझे बापा आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, पुंडलिक राय बंधू, त्याची ख्याती काय सांगू, बहीण माझी चंद्रभागा, करी तसे पापभंगा, आणि एका जनार्दने शरण करी माहेराची आठवण. म्हणून जाते मी भेटाया विठू माऊलीला, हो जाते मी भेटाया विठू माऊलीला,
जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, हो जाते मी भेटाया विठू माऊलीला,
जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला.
याच वाटाने जाती दिंडी ज्ञानोबाची, उधळण होती आबीर बुक्याची,
उधळण होते आयर बुक्याची, उधळण होते आयर बुक्याची.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, हो जाते मी
भेटाया विठू माऊलीला, हो जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला.
झाडांना झुडपांना फुला गईलीनो, पंढरीची वाट मला दावा ग चिमण्यांनो,
पंढरीची वाट मला दावा चिमण्यांनो, पंढरीची वाट मला दावा चिमण्या.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, हो जाते मी भेटाया विठू माऊलीला,
हो जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला.
दिंड्या पातकाच्या उसळती लाटा, जनी मने पांडुरंगा मजला भेटा,
जनी मने पांडुरंगा मजला भेटा, जनी मने पांडुरंगा मजला भेटा.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, हो जाते मी.
विठ्ठलाया विठो माऊलीला. जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला, जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला, जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला.
टाळी वाजवा, टाळी वाजवा. पंढरपूर आहे पंढरपूर. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय. हो.